नमस्कार, Deep news आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. खेड भरणे मार्गावर दुचाकी स्वार ट्रकवर आदळून अपघात. महाड येथे बहुजन सेवा आणि वंचित बहुजन आघाडी यांच्या प्रयत्नांना यश. रोटरी स्कूलमध्ये जिल्हास्तरीय योगासन स्पर्धांचं आयोजन. भडगाव उसरेवाडी शाळेतील चिमुकल्यांनी साजरी केली देवशयनी आषाढी एकादशी. Shri Samarth Kripa English medium school and junior कॉलेजचा नववा वर्धापन दिन एकोणीस जुलै रोजी. सविस्तर वृत्त. खेड भरणे मार्गावर रविवारी सायंकाळच्या वेळी दुचाकीस्वार ट्रकला पाठीमागून धडकल्याने अपघात झाला. या अपघातात दुचाकीस्वार जखमी झाला असून त्याला उपचारार्थ कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. उपलब्ध माहितीनुसार खेडहून भरणेकडे जाताना गोळीबार मैदानाजवळ भरधाव वेगातील दुचाकीस्वाराची ट्रकला धडक बसली. ही धडक इतकी जोरदार होती की दुचाकीस्वाराच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. अभिषेक बैकर असं या दुचाकीस्वाराचं नाव असून तो भरणे नाका येथील रहिवासी आहे. त्याला अधिक उपचारासाठी डेरवण येथील वालावलकर रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या प्रकरणी अधिक तपास खेड पोलीस करत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी महाड चवदार तळ्याचा सत्याग्रह केला आणि बहुजन समाजाला पाणी प्राशन करून दिलं. अशा क्रांतीभूमी चवदार तळ्यावर I love Mahad अशा नावाचे बोर्ड लावण्यात आले. हे बोर्ड हटवण्यासाठी बहुजन सेना संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष यांनी सलग चार दिवस महानगर परिषदेचे मुख्याधिकारी धनंजय कोळेकर यांना निवेदन देऊन पाठपुरावा केला आणि आज सात जुलै रोजी बहुजन सेना आणि वंचित बहुजन आघाडी यांनी एकत्रित येत नगरपालिकेवर धडक दिली. मुख्याधिकाऱ्यांना निवेदन देऊन चवदार तळे येथे लावण्यात आलेले I love Mahad हे बोर्ड तात्काळ हटवण्यात यावे, तरच आम्ही इथून उठण्याची भूमिका घेऊ. त्यांच्या या आक्रमक भूमिकेची दखल घेत मुख्याधिकारी धनंजय कोळेकर यांनी बोर्ड काढण्याचा बहुजन सेवा आणि वंचित बहुजन आघाडी यांना शब्द दिला असून आज सायंकाळी सहा वाजता बोर्ड काढला जाईल अशी ग्वाही दिली. आज बहुजन सेना संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष दीपेश भाऊ जाधव आणि वंचित बहुजन आघाडी यांच्या पाठपुराव्याला यश आलं असून त्यांचं सर्वत्र कौतुक होतंय.
अ, वंचित बहुजन आघाडी आणि बहुजन सेना यांचे पत्र मला भेटलेले आहेत.
त्यानुसार मी इंजिनियर यांना आदेश दिलेले आहेत. संध्याकाळपर्यंत त्याची कारवाई होईल. सहा वाजेपर्यंत.
रविवार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये रत्नागिरी जिल्हा योगासन स्पोर्ट्स असोसिएशन यांच्या वतीने सकाळी साडेसात वाजता जिल्हास्तरीय योगासन स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेच्या माध्यमातून योगासनांमधील प्रतिभावंत खेळाडूंचा शोध घेतला जाणार असून स्पर्धेत उत्तम कामगिरी करणाऱ्या खेळाडूंची राज्य पातळीवरील संघात निवड केली जाणार आहे. मुलामुलींच्या स्वतंत्र गटात होणाऱ्या या स्पर्धेत दहा प्लस ते चौदा वयोगटासाठी सब ज्युनियर, चौदा प्लस ते अठरा वयोगटासाठी ज्युनियर, अठरा प्लस ते अठ्ठावीस वयोगटासाठी सिनियर, अठ्ठावीस प्लस ते पस्तीस वयोगटासाठी सिनियर अ, पस्तीस प्लस ते पंचेचाळीस वयोगटासाठी सिनियर ब, पंचेचाळीस प्लस ते पंचावन्न वयोगटासाठी सिनियर क अशा सहा गटात विभागणी करण्यात आली आहे. सदर स्पर्धा ट्रॅडिशनल योगासन forward bend individual, back bend individual, leg balance individual, twisting body individual, hand balance individual, supine individual, कलात्मक एकल योगासन, कलात्मक युगल योगासन, तालात्मक युगल योगासन या दहा प्रकारात घेण्यात येईल. सदरच्या जिल्हास्तरीय योगासन स्पर्धेकरता प्रवेशिका शुल्क प्रतिस्पर्धी दोनशे रुपये अनिवार्य, प्रत्येक प्रकार शंभर रुपये असून स्पर्धेची नाव नोंदणी दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत करणं अनिवार्य आहे. स्पर्धेच्या दिवशी नोंदणी करणाऱ्या खेळाडूंना या स्पर्धेत सहभागी होता येणार नाही. स्पर्धेत विजयी होणाऱ्या खेळाडूंच्या संघाला राज्य पातळीवर जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करण्याची संधी या स्पर्धेच्या माध्यमातून मिळणार आहे. अधिक माहितीसाठी इच्छुक स्पर्धकांनी डॉक्टर गौरव आमरे, फोन नंबर नऊ सात सहा सात नऊ तीन आठ नऊ एक सात आणि रणवीर सावंत नऊ नऊ सहा शून्य एक शून्य सात चार आठ नऊ यांच्याशी संपर्क साधावा. सदर स्पर्धेत स्पर्धकांनी उत्स्फूर्त सहभाग घ्यावा असं आवाहन रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलचे चेअरमन बिपिन दादा पाटणे यांच्या वतीने करण्यात आलं आहे. विठुराया आणि आषाढी एकादशीचं महत्त्व ग्रामीण परिसरातील शाळांमधील चिमुकल्यांना समजावं या उद्देशाने शहराजवळील जिल्हा परिषद शाळा भडगाव उसरेवाडी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ खेडेकर आणि सहकारी शिक्षिका तसेच शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष साक्षी सकपाळ शिक्षणतज्ज्ञ विजय दवंडे आणि सर्व सदस्य यांनी शाळेतील चिमुकल्यांच्या वतीने रविवारी सहा जुलै रोजी देवशयनी आषाढी एकादशी मोठ्या उत्साहात साजरी केली. यावेळी भडगाव उसरेवाडी शाळेत विठ्ठल रखुमाईच्या मूर्तीचं पूजन करून विठ्ठलाचा गजर आणि आरती करण्यात आली. आषाढी एकादशीची माहिती मुलांना सांगून छोट्या वारकऱ्यांसाठी दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानंतर शाळेच्या पटांगणात विठ्ठल रखुमाई वारकरी अशा वेगवेगळ्या पोशाखातील विद्यार्थ्यांची विठू नामाच्या जयघोषात दिंडी काढण्यात आली. ही दिंडी भडगाव शेवरवाडी येथील विठ्ठल रखुमाई मंदिरात गेली. त्या ठिकाणी देवस्थान समितीच्या आणि महिला समितीच्या सर्व पदाधिकारी आणि सदस्यांनी सर्व शिक्षिका आणि चिमुकल्यांचं स्वागत केलं. त्यानंतर मुलांनी आणि शिक्षकांनी फेर धरून गाणी म्हणून विविध खेळ खेळून आनंद व्यक्त केला. रिमझिम पावसात हा सोहळा पाहण्यासाठी पालक देखील उपस्थित होते. सर्वांच्या उपस्थितीत हा बाल गोपालांच्या दिंडीचा सोहळा आनंदात संपन्न झाला. Institute of Chartered Accountants of India तर्फे घेण्यात आलेल्या सी ए फाउंडेशन परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर करण्यात आला आहे. यामध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडच्या विद्यार्थ्यांनी आपल्या पहिल्याच प्रयत्नात गुणांचा उच्चांक गाठून रोटरी स्कूलची यशोगाथा कायम राखली. सी ए प्रवेश परीक्षेसाठी संपूर्ण देशभरातून अनेक विद्यार्थी प्रविष्ट झाले. यामध्ये रोटरी स्कूलच्या वाणिज्य शाखेतील विद्यार्थ्यांनी बुद्धिचातुर्याच्या जोरावर मे दोन हजार पंचवीस मध्ये घेण्यात आलेल्या सी ए फाउंडेशन परीक्षेत पहिल्याच प्रयत्नात यश मिळवलं. यामध्ये आशय पाटणे, अपूर्वा खोत, निषाद नाईक, मुआज कडवईकर, कृष्णा गुप्ता, विवेक गुप्ता, अस्ता पालांडे, श्री शेठ हे विद्यार्थी सी ए फाउंडेशन परीक्षा उत्तीर्ण झाले. या विद्यार्थ्यांना वाणिज्य शाखेतील रुपाली बोडस, बाळासाहेब राऊत, पारस नलावडे, स्वप्नील पंडित, अक्स पोफळणकर, संतोष पाटील, श्रद्धा थरवळ, शबाना मुसा, धनुजा धूत यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं संस्था चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, मुख्याध्यापिका, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. श्री समर्थकृपा विश्व प्रतिष्ठान संचलित श्री समर्थकृपा इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेजचा नववा वर्धापन दिन शनिवार दिनांक एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी विविध कार्यक्रमांना साजरा करण्यात येणार आहे. यामध्ये सकाळी आठ वाजता सत्यनारायणाची महापूजा, नऊ वाजता पाळणाघराचं उद्घाटन, सायंकाळी चार ते पाच संगीत भजन आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून तीर्थप्रसादाचा आणि कार्यक्रमाचा लाभ घेण्याचं आवाहन श्री समर्थकृपा इंग्लिश मीडियम स्कूल तर्फे करण्यात आलंय.
Institute of Chartered Accountants of India तर्फे घेण्यात आलेल्या सी ए इंटरमिजिएट परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला. यामध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडचा माजी विद्यार्थी आर्यन भोसले यानं यश मिळवलंय. सी ए प्रवेश परीक्षेसाठी संपूर्ण देशभरातून अनेक विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. यात आर्यन याने आपल्या बुद्धिचातुर्याच्या बळावर मे दोन हजार पंचवीस मध्ये घेण्यात आलेल्या सी ए इंटरमिजिएट या परीक्षेत पहिल्याच प्रयत्नात तो यशस्वी होऊन सी ए फायनलसाठी पात्र ठरलाय. आर्यन याला वाणिज्य शाखेतील रुपाली बोळस, बाळासाहेब राऊत, पारस नलावडे, स्वप्नील पंडित, अक्सा पोखरणकर, संतोष पाटील, श्रद्धा थरवळ, शबाना मुसा, धनुजा धूत यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, मुख्याध्यापिका भूमिका पटेल, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी आर्यनचं अभिनंदन करून त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. श्रीराम कृपेने गुरुवार दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सद्गुरू कृपा प्रसादाने हेगडेवार कॉलनी बी विंग दुसरा मजला येथे श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचा गुरुपौर्णिमेचा उत्सव साजरा होणार असून गुरुभक्तांनी सकाळी नऊ ते रात्री नऊ या वेळेत दर्शन आणि प्रसादाचा लाभ घ्यावा. खेड दापोली मंडणगड तालुक्यातील कल्याणस्थित सर्व शिवसैनिकांना कळवण्यात येत आहे की रविवार दिनांक तेरा जुलै रोजी सायंकाळी सात वाजता विजयनगर शाखा कल्याण पूर्व येथे संवाद बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. सदर बैठकीला रत्नागिरी जिल्हा प्रमुख सन्माननीय बाळा खेडेकर उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व शिवसेना, युवासेना, महिला आघाडी अंगीकृत संघटनेचे आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी यांनी या बैठकीला उपस्थित राहावं अशी विनंती आयोजकांतर्फे करण्यात आली आहे. कोकणातील आणि कांदोटी भागातील नागरिकांसाठी बोरिवली ठाणे मार्गे ते पनवेल, महाड, पोलादपूर, खेड, खोपी मार्गे शिंदी अशी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ आणि ठाणे विभागाची एस टी बस सेवा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून आणि शिंदी गावचे सुपुत्र आणि कांदाटी भागातील युवा कार्यकर्ते भूषण मोरे, नितीन मोरे यांच्या सहकार्यानं तसेच सौरभ मोरे यांच्या पाठपुराव्याने ही बस सेवा सुरू करण्यात आली आहे. ही बस सेवा गौरी गणपती सणानिमित्त सुरू करण्यात आली आहे. शिंदीला जाण्यासाठी चोवीस ते सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि परतीच्या प्रवासासाठी एक ते पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ही बस सेवा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या गाडीचं आरक्षण सहा जुलैपासून सुरू करण्यात आलंय. तरी सर्व प्रवाशांनी या बस सेवेचा लाभ घ्यावा.
जिल्हा परिषद केंद्र शाळा चिचघर दस्तुरी या शाळेत नुकतंच रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सीईओ श्रीमती वैदेही रानडे मॅडम त्यांच्यासोबत सहाय्यक सीईओ, त्याचप्रमाणे पाणी पुरवठा विभागाच्या पाटील मॅडम, गटविकास अधिकारी श्री मंडलिक, गटशिक्षण अधिकारी श्री बाईक, केंद्रप्रमुख श्री मंगेश भोसले आणि विद्यार्थी शिक्षक यांच्या समवेत माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी दिलेल्या पर्यावरण विषयक एक पेड माँ के नाम या अंतर्गत शाळेने माननीय सीईओ मॅडम यांना सोनचाफ्याचं झाड भेट दिलं. त्यांच्या हस्ते शाळेच्या आवारात हे झाड लावण्यात आलं आणि ते झाड संगोपनासाठी शाळेतील विद्यार्थी आणि शिक्षक यांच्याकडे सीईओ मॅडम यांनी जबाबदारी दिली. या निमित्तानं जिल्ह्यातील सर्व शाळा प्रशासकीय कार्यालयांनी सदरचा उपक्रम राबवण्यासाठी मॅडमनी सूचना केल्या. यावेळी बोलताना मॅडमनी पर्यावरण विषयक माहिती मुलांना आणि उपस्थितांना दिली. तसेच वृक्षारोपण करून त्याचं संवर्धन करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करण्याचं आवाहन केलं. यावेळी गावातील बहुसंख्य ग्रामस्थ, पालक, शाळा समिती अध्यक्ष, विद्यार्थी आणि शिक्षक उपस्थित होते. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deep vahini.